सत्तेपुढे शहाणपण चालत नाही. सत्ता असली की माणसाला लोकांच्या भावना यांच्याशी काही देणं घेणं राहत नाही. बातमी नक्की काय आहे जाणून घेऊया, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आज देशाचे पंतप्रधान महाराष्ट्र दौऱ्यावरती होते. महाराष्ट्र दौऱ्यावरती थेट त्यांनी जळगावही गाठलं. या जळगावमध्ये मोठमोठ्या घोषणा झाल्या, सरकारी सर्व यंत्रणा राबवण्यात आली. लाखो दिदींना एकत्र करत लखपती दीदी योजनेचा शुभारंभही झाला आणि या ठिकाणी प्रमाणपत्रही वाटप करण्यात आले. मात्र अशा या जिल्ह्यामध्ये कार्यक्रम झाला ज्या जिल्ह्यामध्ये एकीकडे भारतीय जनता पक्ष सरकार उत्साहात होतं तर दुसरीकडे सत्तावीस घरांमध्ये टाहो होता. बातमी काय आहे जाणून घेऊया. नेपाळमध्ये झालेली दुर्घटना ही जळगावमधील लोकांचीच होती. एकीकडे आज जळगावमध्ये लखपती दीदी संमेलनामध्ये वेगवेगळ्या भाषणांचा आणि घोषणांचा पाऊस पडत होता, तर दुसरीकडे याच योजनेच्या बाहेर असलेले काही लोक रडत होते, टाहो फोडत होते. नेपाळमधली जी दुर्घटना झाली, जळगाव जिल्ह्यातील सव्वीस सत्तावीस लोकांचा जीव गमावला आणि या लोकांचा टाहो फुटत रडत अग्नी दिला जात होता, तर दुसरीकडे या ठिकाणी भाजपचा उत्साह बघायला मिळत होता. याच चुका भारतीय जनता पक्षाला महागात पडायला लागलेल्या आहेत. या एका ठिकाणी शवपेटी येत होती तर दुसऱ्या ठिकाणी मतदानासाठी हा सगळा खटाटोप सुरू होता. आजचा कार्यक्रम रद्दही करता आला असता, पुढेही ढकलता आला असता. जर संवेदनशील मुख प्रधानमंत्री असते तर हा कार्यक्रम रद्द केला असता, अशी टीका नाना पटोले यांनी केली. आपल्याला काय वाटतं कमेंट करा. धन्यवाद.